मुदखेड येथे सव्वीस नोव्हेंबर भारतीय संविधान दिन विविध संघटनांच्या वतीनं उत्साहपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला. प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षी तालुका पत्रकार संघाच्या वतीनं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नियोजित पुतळ्याच्या ठिकाणी त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी भारतीय संविधानाच्या प्रास्ताविकेचं प्रभावी वाचन पत्रकार संघाचे जिल्हा संघटक संजय कोलते यांनी करून संविधानातील समता, स्वातंत्र्य, न्याय, बंधुता या मूल्यांचं स्मरण करून दिलं. मुंबईतील सव्वीस अकरा दहशतवादी हल्ल्यात शहीद झालेल्या जवानांना देखील पत्रकार मुदखेड बातमी संघाच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी पत्रकार उत्तम हनुमंते, ॲडव्होकेट मोहम्मद रईस, दिनेश शर्मा, प्रल्हाद मस्के, साहेबराव गागलवाड, शेख जबार, धम्मदाता कांबळे, शेख शमशुद्दीन, अब्दुल रजाक आदी पत्रकार उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर जबार शेख, आज चोवीस तास, मुदखेड.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.